नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस, वार आहे शनिवार. तर आज आलेले आहे शनी अमावस्या, जिलाच आपण फाल्गुन अमावस्या असे देखील म्हणत असतो. आणि आज पितरांना प्रसन्न करण्यासाठी काही उपाय आपल्याला करायचे आहे. आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. तर ही फाल्गुन अमावस्या अमावस्येचा प्रारंभ हा अठ्ठावीस तारखेला म्हणजेच काल संध्याकाळी सात वाजून छप्पन्न मिनिटांनी सुरू झालेला आहे आणि ती आज दुपारी म्हणजेच एकोणतीस मार्चला दुपारी चार वाजून अठ्ठावीस मिनिटांनी अमावस्या ही संपणार आहे. तर अमावस्याला आपण अनेक उपाय आणि सेवा करत असतो आणि अमावस्याचे जे काही उपाय आहेत तर ते आपल्याला आज म्हणजेच एकोणतीस मार्चला करायचे आहेत. फाल्गुन अमावस्याच्या दिवशी स्नान आणि दानाला खूप महत्त्व आहे आणि या दिवशी पितरांना काही गोष्टी अर्पण करायच्या आहे. त्यामुळे आपले पितर हे प्रसन्न होतात आणि आपला पितृदोष दू सुद्धा दूर होतो. काही गोष्टी या दिवशी दान करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. ज्यावेळी काही आपण शुभ गोष्टींचं दान करत असतो, शुभ दिवशी काही उपाय करत असतो, तर त्याचे आपल्याला खूप चांगल्या प्र प्रकारे फळ मिळत असते. तर आज फाल्गुन अमावस्येला आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी काही उपाय आपल्याला करायचे आहे. तर ते कोणते कोणते तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याच अडचणी या येत असतात. आपण देवाला दोष देतो की इतकं मी करते तरीही माझ्यावर ही वेळ का येते, खूप सेवा करतो तरीही माझ्यावर ही वेळ का येते. तर अशा शुभ दिवशी काही उपाय केले तर त्याचं फळ हे नक्कीच आपल्याला मिळत असते. तर अमावस्या हा दिवस हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचा मानला जातो. प्रत्येक अमावस्याला प्रत्येक अमावस्येचं काहीतरी ब महत्त्व असतं आणि ही तिथी प्रत्येक महिन्याला येत असते. त्यामुळे पितरांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि त्यामुळेच या दिवशी आपल्या पितरांना आपल्या पितरांसाठी होतील तितक्या जास्तीत जास्त सेवा क करायची आहे. कारण आपले पितर जर आपल्यावर खुश असतील तर आपल्या आयुष्यामध्ये, सांसारिक आयु आयुष्यामध्ये कोणत्याही अडचणी किंवा संकट येणार नाही. यासोबतच हा दिवस भगवान विष्णूंनाही समर्पित असतो. तुम्ही कितीही देवाची सेवा करा, पण तुम्ही तुमच्या पितरांची सेवा करत नसाल तर तुमची तुम्ही जे काही देवासाठी सेवा करता तर त्याचा काहीच उपयोग होत नाही. कारण आपण पितरांमुळे आहोत आणि त्यामुळे त्यांना प्रसन्न करणे खूप महत्त्वाचे आहे, त्यांची सेवा करणे खूप महत्त्वाचे आहे. आणि काही छोटे छोटे उपाय हे आपल्याला अशा काही शुभ तिथींना करायचे असतात. त्यामुळे अमावस्या तिथीला काही दान, काही उपाय हे अवश्य करावे. तर अमावस्या दान काय करावे तर बघा, तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही अन्न, वस्त्र, तुम्हाला जे जमेल ते तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार गरजूंना दान करू शकता. किंवा कधीही आपण काही दान करत असाल तर ते गरजूंना, ज्यांना खूप गरज आहे अशा व्यक्तींना दान करा. नेहमी सत्पात्री दान झालं पाहिजे.
अन्न, पाणी, वस्त्र तुम्हाला जे दान करता येईल ते तुम्ही दान करू शकता. दानाला खूप महत्त्व आहे. त्यानंतर या दिवशी भगवान शिवांची देखील उपासना आपल्याला करायची आहे. मंत्र स्तोत्र लावा, पंचाक्षरी मंत्र ऐका. तर यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जे काही भीती आहे तर ती दूर होते. काही अडथळे असतील तर ते देखील दूर होतात. त्यानंतर दानामध्ये तुम्ही साखर देखील दान करू शकता. त्यानंतर पक्ष्यांना देखील या दिवशी धन, धान्य, पाणी ठेवा, तर हे देखील दान झालं पाहिजे. यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी या दूर होतात. आणि त्यानंतर या दिवशी पिंपळाचं झाड देखील तुम्ही लावू शकता किंवा इतरही तुम्ही झाडं लावू शकता, पण पिंपळाचं लावलं तर अतिउत्तम. मंदिराजवळ किंवा जिथे तुम्हाला वाटेल तिथे तुम्ही हे झाड लावू शकता. तसेच पिंपळाच्या झाडाची आजच्या दिवशी पूजा करावी आणि पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. एक तुपाचा दिवा देखील पिंपळाच्या झाडाजवळ लावावा, कारण यामुळे आपले पितर प्रसन्न होतात. असे म्हटले जाते की पिंपळाच्या झाडामध्ये देखील आपले पितर हे असतात आणि त्यामुळे आपल्याला पिंपळाची झाडाची या दिवशी पूजा करायची असते. आयुष्य आयुष्यातील दुःख अडचणी कमी होतात आणि ज्या काही सांसारिक जीवनामध्ये अडीअडचणी अडथळे येतात तर ते दूर होतात. प्रत्येक अमावस्येला तुम्हाला हे उपाय करायचे आहे. तसेच पवित्र नदीमध्ये आजच्या दिवशी स्नान करणं देखील महत्त्वाचं असतं. तर गंगा गंगाजल हे आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून या पाण्याने अशा काही शुभ दिवशी आपण आंघोळ करावी, शुभ मानले जाते. यामुळे आपल्याला पवित्र नदीमध्ये स्नान करण्याचे पुण्य मिळत असते. आपल्याला नदीवर जाऊन पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि त्यामुळेच आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये घरीच गंगाजल टाकून त्या पाण्याने आंघोळ केली तरीही चालेल. तर यामुळे वाईट ज्या काही गोष्टी असतील, वाईट दोष असतील तर ते दूर होतात. तर अवश्य आज फाल्गुन अमावस्येला आज तुम्ही पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून पिंपळाच्या झाडाची पूजा करा करा किंवा हे छोटे छोटे उपाय अवश्य करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.